नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे पांढरा रस्सा. हे आपलं गावरान किचनचं सेटअप. चुलीवर एक पातेलं ठेवलं आहे, त्यात तेल घालून आपण थोडासा कांदा घालून कांदा परतून घ्यायचा आहे. त्यात दालचिनी पण घालायची थोडीशी, दालचिनीमुळे जराशी चांगली चव येते आणि काळी मिरी घालायची आहे. त्यानंतर थोडं हलवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे चिकन आणलं आहे ते स्वच्छ धुवून घेऊन चिकन फोडणी टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक मसाला वेलदोडा त्यामध्ये घालायचा आहे आणि त्याचबरोबर चक्रफूल घालायचं आहे. याच्यामुळं मसाल्याची एक चव वेगळीच येते. हे आपण आलं लसूण आणि कोथिंबीर बारीक करून वाटून घेतलं आहे, ते पण आपल्याला थोडं यामध्ये घालायचं आहे, त्याच्यामुळं टेस्ट चांगली येते. असं घातल्यानंतर थोडं हलवून थोडंसं मीठ पण घालून घ्यायचं आहे आणि सगळं एकजीव करून घ्यायचं. झाकण ठेवून थोडा वेळ शिजवून घ्यायचा आहे. आता आपण मसाल्याची तयारी करायची आहे. मसाल्यासाठी आपल्याला काजू, पांढरं तीळ आणि थोडीशी खसखस घालायची आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर वेलदोडे घालायचे आहेत 2 आणि दालचिनी पण थोडीशी घालून घ्यायची आहे. आणि वल्लं खोबरं आहे, हे वल्लं खोबरं एक अर्धा आपण बक्कल काढून घेतलं आहे, ते पण घालायचं आहे आणि मिक्सरला सगळं बारीक करून घ्यायचं आहे. इथं आपलं चिकन शिजलं का ते बघूया म्हणलं तर चिकन तर चांगलं शिजलेलं आहे, उकळी आलेली आहे. थोडंसं यामध्ये थोडं पाणी पण नंतर ॲड करायचं आहे आपल्याला. आता आपण एक पातेलं ठेवूया आणि पांढऱ्या रश्श्याची फोडणीची तयारी करूया. त्यामध्ये जरासं तो आपण पहिला सुरुवातीला तेल घालायचं आहे. तेल जरा गरम होईपर्यंत एक 5 मिनिटं वाट बघायची आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात खडे मसाले घालायचे आहेत, जसे दगडफूल, त्यानंतर आपल्याला जराशी दालचिनी घालायची आहे, त्यानंतर काळी मिरी, लवंग, हे सगळं घातल्यानंतर परत आपल्याला एक तेजपत्ता घालायचा आहे, तमालपत्री, त्यानंतर मोठे वेलदोडे घालायचे 2 आणि आलं लसूण आणि कोथिंबीरची जी पेस्ट केली होती ती पण घालून घ्यायची आहे. ते चांगलं तव्यामध्ये परतून घ्यायचं आपल्याला आणि ते परतून घेतल्यानंतर आपल्याला जो आपण बारीक केलेला मसाला आहे तो मसाला आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मसाला घातल्यानंतर एक थोडा मसाला परतून घ्यायचा आणि सारखा हलवत राहायचा, नाहीतर रस्सा आपला फुटण्याची शक्यता असते. बघायचं आहे की यामध्ये आपल्याला एक 4-5 मिरच्या बारीक करून घालायच्या आहेत, अर्ध्या अर्ध्या तुकडं करून.
आणि पांढऱ्या रश्श्याचं मसाल्याचं पाकिट मिळते, ते पण घालू शकता तुम्ही त्यामध्ये. तयार मसाला असतोय तो पण आपण घालून घेतला आहे जरा. आता चांगलं एक जीव चांगला मसाला भाजून पण एकजीव करून घ्यायचा. त्यानंतर आता आपलं जे पाणी काढलं, स्टोक काढला होता चिकनचा, तो यात घालून घ्यायचा. रशाला चांगली उकळी यायला लागली आहे. असं आपण रशाचं पाणी, आळणीचं पाणी आपण त्यात ओतून घेतलं आहे. बघू शकता कलर किती मस्त आलाय पांढरा. आता थोडा वेळ शिजवून घ्यायचा आणि शिजवत असताना हे कंटिन्यू हलवत राहायचं, तर रस्सा आपला खराब होण्याची शक्यता असते. म्हणजे रस्सा अशा प्रकारे हलवून घेतला आणि हे बघा आपला आता रस्सा तयार झाला आहे. याला कलर कसा मस्त आला आहे. जराशी थोडीशी कोथिंबीर घातली आपण वरनं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.